नमस्कार मित्रांनो, बांबरला ज्या जोडीने एक नंबर काढला त्यांचे मालक, त्यांची खास एक छोटीशी मुलाखत घेतोय.
अरे या,
काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुधीर गणपत सावर्डेकर, असुर्डे.
असुर्डे. तुमच्या बैलांची नाव सांगा.
सोन्या आणि संग्राम.
सोन्या आणि हा बघा, या साईडला सोन्या आहे आणि संग्राम त्या बाजूला आहे.
संग्राम.
जरा बैलांबद्दल काय सांगाल?
हा बैल आहे आमचं दैवत आहे सोन्या बैल.
हां.
हा बैल सगळ्या बैलांना शिकवणारा म्हणजे अतिशय गुणी बैल आहे.
ओके.
हा, त्याच्या काळात शिवा पळायचा. शिवाला 9 बैल आम्ही लावले, पण एकही मैदानात शिवा पळत नव्हता.
हां.
पण त्याला शिकवलेला शिवाला.
हां.
आता त्याने एक नाग्या म्हणून छकड्याचा जो बैल पळतो तो सुद्धा एकदम बाद बैल होता.
हां. हां.
त्या बैलाला एकदम आज टॉप लेवलचा बैल आहे शिवा नाग्या म्हणजे.
हां.
आता हे तिसरा बैल तो शिकवतोय माझ्याकडे आल्यापासून, तो संग्राम.
हां. संग्राम.
आणि चौथा बैल आता माझ्याकडे आलाय रायबा, त्यालाही तो ट्रेनिंग देतोय.
ओके.
हा ट्रेनर मास्तर आहे कम्प्लीट.
ओके.
आणि त्याच्यामुळं आणि हा गुलालाशिवाय जात नाही, शक्यतो गुलाल घेतल्याशिवाय जात नाही, असं त्याचं किताब आहे आतापर्यंत. आम्ही ज्या ज्या मैदानात गेलो, गेल्या वर्षी आम्ही 9 मैदानं गेली, त्याच्यात 8 गुलाल मिळाले आम्हाला.
Okay okay. हां. हां.
आदल्या वर्षी 7 गुलाल मिळाले.
हां.
आणि छकड्याला ह्याने यंदा 2 गुलाल घेतला नाही.
Okay okay.
हां, आणि घाटावरती टाईम सेकंदला पण पळत होतो. हां, सोन्या बैल.
हां, सोन्या बैल. सोन्या बैल म्हणजे तुमचा घरचा आहे की?
सोन्या बैल मी हा बैल बेळगावचा.
बेळगावचा?
हां, आणि तो बैल आला होता कुडाळला, कुडाळवरनं देवरुखला आला.
हां.
आणि देवरुखवरनं मी बांबवडा, मलकापूर बांबवड्यातनं मी सकाळी 5:30 वाजता हा बैल खरेदी केला.
खरेदी केलात.
हा, 2.25 लाखाला बैल तेव्हा घेतला मी.
Okay okay. तरी का हाच बैल का तुम्ही घेतलात?
हाच बैलाची ठेवण आणि त्याचा पळ आम्हाला सगळ्यांना माहिती होता.
हां.
आणि अतिशय गुणी बैल आहे, दोन्ही खांदी आहे तो, कुठेही कसाही जोडा.
हां. हां.
आणि तो कोणत्याही बैलाला बाहेर जाऊन न देणारा बैल, ट्रेनर मास्तर कम्प्लीट नाही.
ट्रेनर मास्तर. बघा, हा सोन्या बैलाला एक ट्रेनर मास्तर म्हणून ओळखलं जातं. किती वर्ष झाले त्या बैलाला?
आता 2 वर्ष आली माझ्याकडे, हे तिसरं वर्ष चालू आहे माझ्याकडे.
2 वर्ष. तुमच्याकडे असताना 2 वर्ष झाली.
2 वर्ष, हे तिसरं चालू आहे आत्ता.
Okay okay. बांबरला मैदान झालं, कसं होतं मैदान ते?
बांबरचं मैदान थोडंसं वाकडं होतं, बैलांना कळत नव्हतं.
हां. हां.
पहिला 3 नंबर झेंडा उंच ठेवला गेला होता आणि 2 नंबर शेवटचे 2 झेंडे छोटे ठेवले, त्याच्यामुळे बैलांना कुठे फिरायचं हे कळत नव्हतं.
हां. Okay okay.
आणि ठराविक जोड्यानंतर तो झेंडा चेंजिंग झाला.
Okay okay.
हां, तरी पण ते आमचे 18 सेकंद 48 पॉईंटला आली होती बैल.
18 सेकंद 48 पॉईंट.
48 पॉईंट. हो, पहिलंच मैदान होतं.
पहिलाच मैदान होतं आणि पहिल्याच मैदानाची मानकरी झालेली आहे ते.
झेंडे सांभाळून बैल आला, अतिशय उत्कृष्ट बैल आहे, कधीही झेंड्याला टच न होणारा बैल.
Okay okay. मग आज शिवाला का नाही आणला त्याच्या जोडीला?
शिवा मी विकला.
विकलात?
हा, त्याच्यासाठी मी गुल्लक म्हणून खरेदी केला एक मोठा बैल 1.5 लाखाला लागता.
हां.
तो आता एक 4 दिवसात खाली उतरेल.
हो, त्या शर्यतीसाठी येणार आहे?
हा, शरीर खास खास नांगरणीसाठी याच्या जोडीला, शिवाच्या सोन्याच्या जोडीला पळणार.
याच्या जोडीला पडणार की? Okay okay. आता
आणि संग्रामच्या जोडीला रायबा घेतलाय, परवाच खरेदी केलाय, तो घरी आहे अजून, त्याला ट्रेनिंग चालू आहे.
ओके ओके. मग तू शिवा आणि सोन्या तुम्ही टी शर्ट घातलेत.
होय,
हां, मग त्यांनी किती मैदानाशी गुलाल मारले?
16 मैदानं केली.
16 मैदानात गुलाल मारला होता.
हा हा हा,
ओके ओके. मग एकदम कमी टायमिंगचं कुठलं मैदान होतं?
एकदम कमी टायमिंगचं वहालचं मैदान होतं.
वहालचं. किती सेकंद तरी?
23 सेकंद.
23 सेकंद.
हो हो हो, अतिशय मोठं मैदान.
ओके ओके. रॅलिंगचं होतं की झेंड्याचं होतं?
नाही, झेंड्याचं मैदान, अतिशय मोठं मैदान आणि अतिशय कमी टायमिंगमध्ये आलेलं ते मैदान.
झेंड्याचं. ओके ओके. हां. Okay okay. मग तुम्ही शिवा बैल का विकलात?
शिवाबैल झाला होता, वयस्क झाला होता, वयान झाला होता आणि त्याच्यामुळे त्याला जास्त पळ झेपत नव्हता सोन्याबरोबर, म्हणून शिवाला विकला.
वयस्कर झाला. ओके ओके. हां.
शिवाला विकला म्हणजे तो असा की माझ्या मित्राला दिलाय आणि तो आता शेतीच्या कामाला आहे, तिकडं सुद्धा आता चिखलबुट्याची मैदानं करतोय तो.
ओके ओके. चिखलगुट्ट्याची.
हो हो,
ओके ओके. मग हा बैल इकडे शर्यतीसाठी घेतलेला की खास शर्यतीसाठी?
हा खास शर्यतीसाठीच बैल, खास शर्यतीसाठीच बैल आहे ती.
Okay okay. बघा.
छकडा आणि बैलगाडी हा अरत परत फिरतो.
ओके ओके.
हा बैल चौफेर आहे, छकडा करतो, अरत परतचं रिटर्नचं मैदान करतो, चिखलबुट्टा करतो आणि कोकणातली नांगरणी पण करतो.
हां हां हां.
कुठेही ह्या बैलाला जोडा, कुठेही असा चौफेर बैल मिळणं कठीण होतंय मला, कुठंच मिळणार नाही आता.
ओके. हो बरं. बघा नाही. मला सांगा तुम्ही याची निगा कशी राखता?
मी बघा, माझा ट्रान्सपोर्ट धंदा आहे.
ट्रान्सपोर्ट धंदा आहे. ओके.
हा, सगळं सोडून मी ह्या बैलांच्या मागे आहे.
हां.
माझ्याकडे आता टोटली 17 16 गायी आहेत टोटली.
16 गाय आहेत.
हा, दुधाचा व्यवसाय माझा आणि 5 बैल आहेत आता.
ओके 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 ओके. 5 बैल आहेत.
हा, मी सगळा व्यवसाय मुलाच्या ताब्यात दिला आहे, माझा ट्रान्सपोर्ट धंदा.
एवढं? हां.
8 मोठे ट्रक आहेत माझे आणि मी वनली हा वाड्यातच असतो, गोठ्यातच असतो.
ओके ओके. हो हो.
हा, घर सुंदर आहे, AC घर आहे माझं, पण मी झोपायला वाड्यातच असतो.
ओके
सकाळपासून सकाळी 4 वाजता उठतो ते 11 वाजेपर्यंत ह्या बैलांच्या आणि गायींच्या मागे असतो.
ओके ओके. बघा किती एवढे हे असून सुद्धा बैलांची.
आणि वन मॅन शो ना, नोकर चाकर कोण ठेवलेले नाहीत, हे वन मॅन शो काम करतो मी.
Okay okay.